एकदम मस्त असा मार्केटसारखा जाळीदार आपला इथे खमण ढोकळा झालेला आहे आणि खूप भारी टेस्टी पण झालाय. मी थोडासा खाऊन पण बघितला. एकदम जोरात काम चालू आहे.
काय करते बाई आता?
तू घेतलं बोट कापून बसली बाजूला, आम्हाला दिला कामाला लावून.
नाही, पण मला मजा येते कापायला.
मग आता काय करता? तुला मजा येऊ राहिली का? अरे वा.
आता काय आम्हाला 3 तासाच्या पुढं काही जास्ती मळ्यात काम राहत नाही. मग आता काय करू, तुला काम करू लागू आता काय.
<laughs> हे बघा, मिस्टर आहे ना मुसळीने मस्त काजू थोडेसे बारीक कुटताय, कारण सुरीने त्यांना काही एवढं व्यवस्थित पटापट कापता येत नव्हतं.
आम्हाला नाही बोट कापून घ्यायची.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. आणि राहुल दादा इकडे मस्त बदाम खूप मोठे मोठे नको ठेवू बरं का.
अरे, हे काय इथं?
हां, ठीक आहे, ठीक आहे. अशाच प्रकारे. काय रे, तुला मी सरबत दिलता, तो पी ना, कोमट होऊन जाईल ना. तर दोघे पण मला मदत करताय.
कोणाची ऑर्डर असेल तर सांगा लवकर, ड्रायफ्रूट लाडूची.
हां हां, लाडू राहुल बनवणार आहे, कारण सध्या आमच्या लाडू बनवणाऱ्या ताई आहे ना सुट्टीवर आहे आणि मला एकटीला एवढं हँडल होत नाही आहे ना, त्यामुळे ते मला मदत करताय.
मग आता
हो ना?
मग करू ना आता, आम्हाला काही काम नाही.
<laughs> ओके ओके. अक्रोड आणि पिस्ते की नाही घेतले का?
आता हे झालं ते घेऊ ना.
ए, का गं, अजून किती हे करायचं?
नाही, तेवढेच, तेवढे ठेव.
म्हणजे सगळे?
अरे ते राहू दे, 1 किलो बदाम येते त्यातले तेवढे राहू दे. हे किती येते मोज.
मी काय म्हणतो, रिकामे बसेल ना आम्ही आता कापून ठेवतो, तुम्हाला लागेल तेवढे वापरा ना तुम्ही.
पण सर्व नका ना कापू, थोडेफार राहू द्या. मी आहे ना फ्रेश मटार सोलते. चला, मी रेसिपी बनवते, तुम्ही दोघं करा तुमचं काम. इथे बटाटे बॉईल करून घेतलेले, मैदा इथे मी भिजवला आहे थोडासा, झाकून ठेवला. इथे थोडे फ्रेश मटार बॉईल होत आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आज मी ना मस्त हे आलू पॅटीस बनवले, एकदम असे मस्त क्रिस्पी आणि खूप भारी झालेले, खुसखुशीत. तर रेसिपी येईल तुम्हाला, नक्की बघा. चला आता मिस्टरांना आणि राहुलला खायला देते. राहुल बाहेर चाललाय, घ्या खाऊन. चला, आलू पॅटीस ठेव,
हे उचला ना.
घ्या खाऊन.
ठीक आहे, ठीक आहे.
कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
आता मी करते मसाले भात. तर आज खरं दुसरं खूप काम होतं, त्यामुळे दुपारचं काही शूट घेतलं नाही. डायरेक्ट संध्याकाळचं शूटिंग तुम्हाला, रुटीन तुम्हाला दाखवते. तर मी ना सर्व मसाले भाताची इथे तयारी करून घेतली आहे. आज फक्त मसाले भात, कारण मी पण आज जरा थकली आहे.
येऊ का? काय मग काय बनवते मम्मी?
मसाले भात.
मसाले भात.
चालेल ना तुला? तसं पण तुला आवडतो.
मसाले भात आम्ही नाही खात मम्मी.
काय जोक मारतोय का? डायलॉग मारतोय? हा?
मसाले भात फेवरेट.
तुझा फेवरेट आहे, माहिती आहे मला, तू कंटाळणार नाही मसाले भात.
रोज केला तरी कंटाळणार नाही मम्मी.
हा, तसं मला रोज नाही आवडत, आठवड्यातून आम्ही एकदा दोनदा करतो.
पण फक्त मसाले भात आहे का?
हा, आज दुसरं काहीच नाही, कारण आज खूप काम होतं, मी आज थकली आहे.
हम्म.
मसाले भाताला आहे ना आज मी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे, थोडासा लाल कलर दिसावा म्हणून काश्मीरी मिरची पावडर आणि काळा मसाला.
हो का? मला आहे ना असं विचारायचं होतं आपल्या सबस्क्रायबरांना, पुण्यामध्ये ना काय मातलवाडी फाटा इथे कोण म्हणजे आपले सबस्क्रायबर राहता का? कोणी ओळखीचे असेल ना तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर इथं स्क्रीनवर देतोय मी. मातलवाडी फाटा पुण्यामध्ये नाव आहे असं एरियाचं. त्या एरियामध्ये कोणी राहत असेल तर मला प्लीज कॉन्टॅक्ट करा. मी ना नंबर देतो इथं वरती आणि एरियाचं नाव पण वरती देतो. त्या एरियामध्ये ओळखीचं असेल तर म्हणजे तुमच्यात तुम्ही कोणी राहता वगैरे असेल ना, एक मदत पाहिजे तुमच्याकडून मला, तर तेवढं मला फक्त कॉन्टॅक्ट करा. मी व्हॉट्सअप नंबर दिलाय आणि शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करा मला, कारण कॉल खूप येत असतात, बोलता येत नाही मला. तर व्हॉट्सअपवर मेसेज करा कोणी राहत असेल तर.
चला मस्त इथे मसाले भात झालेला आहे. राहुलला ओलाच दिला मी खायला, त्याला तसाच आवडतो. रात्रीचे 9 वाजले होते. मिस्टरांना खाली बसता येत नाही ना, त्यामुळे मग टेबलवरतीच जेवताय. राहुल पण जेवण करतोय आणि रात्रीचे 9 वाजले, त्यामुळे मग पुढचं काही शूट केलं नाही मी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. सकाळ झालेली आहे, तरी 10 साडेदहा वाजले आहे आणि मी आज मस्त बनवते ढोकळा, खमण ढोकळा. तर त्यासाठी मी ते सम्राटचं हे बेसन पीठ घेतलेलं आहे. विकतचंच पीठ लागणार आहे आपल्याला. आणि खूप वेळा कमेंट आलाय मला की ताई एकदा तरी ढोकळा बनवून दाखवा तुमच्या पद्धतीने. तर चला आज बनवते आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर करते. तर बघा व्हिडिओ. तर इथे मी आता वाटीच घेतलेली आहे, वाटीमध्ये पीठ काढून घेते.
चला, एका भांड्यामध्ये इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही पीठ घ्याल ना त्या वाटीने वाटीभर पाणी घेतलं तरी पण चालेल. चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि 3 चमचे साखर टाकायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता, पण 3 चमचे साखर अगदी योग्य आहे, म्हणजे चव छान होते ढोकळ्याची. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, पिवळा रंग छान येण्यासाठी, तर ढोकळा दिसायलाही मस्त दिसतो यामुळे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे. तर हे लिंबू सत्व आहे जे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. 2 किंवा 3 चमचे तेल टाकायचं आहे. पोहे खायचा चमचा असतो ना त्यानेच मोजून घ्या. त्यानंतर हे सर्व काही चांगलं मिसळून घ्यायचं आहे एखादा 1.5 मिनटं. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते बेसन पीठ आपल्याला चाळून टाकायचं आहे, कारण त्यामध्ये गुठळ्या गाठी असतात ना, त्यामुळे आपण सर्व काही बेसन पीठ यामध्ये चाळून घेऊ. सर्व बेसन पीठ टाकल्यानंतर हे पुन्हा आपल्याला चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही नसलं पाहिजे, मिडियम ठेवा. तर हे बघा, पाणी मी जितकं घेतलं ना तितकंच ठेवलेलं आहे, पुन्हा मी पाणी टाकलं नाही. जर तुम्हाला खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी टाका. तर अशा प्रकारे मी हे चांगलं मिक्स करून घेतलं. तर यामध्ये आता आपल्याला आहे ना सोडा टाकायचा आहे, पण लगेच टाकायचा नाही. हे आपल्याला 10 मिनटं आहे ना झाकून ठेवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे पीठ तयार करून ठेवलेलं आहे, फार जास्त घट्ट नाही आहे. 10 मिनटासाठी हे बाजूला ठेवू आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. तर डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ढोकळा आहे ना त्यामध्ये चिटकणार नाही. आता या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. त्यानंतर यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि एकाच दिशेने हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा पूर्णपणे पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे, नाहीतर मग तो कुठे लाल कुठे कुठे पिवळा असा दिसतो. सोडा पिठामध्ये टाकण्याआधीच आपल्याला गॅसवरती एखाद्या भांड्यामध्ये स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यानंतर पिठामध्ये सोडा टाकायचा आणि तेल लावलेल्या डब्यामध्ये हे सर्व काही बॅटर ओतायचं आहे. त्यानंतर डब्बा आपल्याला लगेच स्टीमरमध्ये ठेवायचा आहे. तर हे बघा, आधीच मी पाणी उकळत ठेवलेलं होतं, म्हणजे पाण्याची वाफ तयार होते आतमध्ये. ही प्रोसेस आहे ना फार पटापट करावी लागते. यावरती झाकण ठेवायचं.
मीडियम फ्लेमवरती 15 ते 20 मिनटं ढोकळा आपल्याला शिजू द्यायचा आहे आणि जड खलबत्ता ठेवला आहे मी त्यावरती. तर ढोकळा शिजायला 15-20 मिनटं लागतील आणि मध्ये मध्ये बघायचं नाही, उघडून बघायचं नाही, नाहीतर मग तो त्याची प्रोसेस जी चालू असते ना ती थांबते, आतमध्ये कच्चा राहील ढोकळा. इकडे मी थोड्याशी हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आणि बाजूला आता फोडणी पण देऊ त्यावरती. आणि ढोकळा जेव्हा आपण यातून काढू ना स्टीमरमधून तर तो पूर्णपणे थोडासा थंड होऊ द्यायचा, नंतर आपण त्याला कट करायचं, कारण ओला ओला कट करायला गेला ना तर तो मोडतो किंवा चिकटतो. तर चला बाकीची तयारी करून घेऊ तोपर्यंत. कढीपत्ताही मी घेऊन आली, इथे जवळपासच झाड आहे ना, मस्त असा फ्रेश फ्रेश आणला आहे. तर स्वच्छ पाण्याने आता धुवून घेते.
चला तर आता हे बघा, इतका छान मस्त आपला हा ढोकळा आहे ना असा फुटून निघालेला आहे, म्हणजे खूप फुललेला आहे आणि आतमध्ये जाळीसुद्धा दिसत असेल तुम्हाला. थोडा वेळ ना या ढोकळ्याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा किती सुंदर जाळी पडली आपल्या ढोकळ्याला, एकदम अशी मस्त दिसते पण आहे. तरी थोडासा आहे ना गरम आहे ढोकळा, अजून इतका थंड नाही झालेला आहे, थोडासा गरमच आहे, पण तरी मी काढून घेतला आणि खरंच खूप छान मस्त असा जाळीदार झालेला आहे. चला आता हे फोडणीचं पाणी मी बनवलेलं होतं ते पण थोडंसं आहे ना थोडंसं कोमट झालं आहे. हे बघा कापताना पण इतका स्पॉन्जी वाटतोय ना हा ढोकळा, खूप मस्त झालेला आहे. आणि तुम्हाला मी दाखवते, हे बघा इतकी सुंदर मस्त जाळी पडलेली आहे ना, एकदम मार्केटसारखा दिसतोय. हे बघा किती पण प्रेस केला ना तरी तो जागेवरती पुन्हा तसा तसाच होतोय, तर खूप मस्त झालेला आहे. याआधी पण मी खमंग ढोकळा केलेला आहे, रेसिपी आहे माझ्या सुवर्णास किचन चॅनेलवरती, पण या पद्धतीने पण ढोकळ्याची रेसिपी मी पुन्हा टाकेल तेव्हा नक्की बघा.
सर्व बाजूने ना छान हे साखरेचं फोडणीचं गोड पाणी टाकायचं, घशात अडकणार नाही ढोकळा, त्यामुळे ना पाणी छान टाकायचं, म्हणजे ओलसर लागतो ना. यावर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे. तर हे बघा इतका सुंदर आपला हा ढोकळा झालेला आहे. तर मी एक काढून दाखवते तुम्हाला. तर हे बघा आतमध्ये पण बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे. हे बघा
फक्त एक वाटी बेसन पिठापासून आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये खमंग ढोकळा बनवला आहे आणि तोही अगदी मार्केटसारखा. तर घरच्या घरी नक्कीच तुम्ही हा खमंग ढोकळा बनवून बघा.
एकदम मस्त असा मार्केटसारखा जाळीदार आपला इथे खमंग ढोकळा झालेला आहे आणि खूप भारी टेस्टी पण झाला आहे. मी थोडासा खाऊन पण बघितला. तर नक्की तुम्ही माझी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. चला तर आता हा खमंग ढोकळा आहे ना एक नंबर झालेला आहे, खूप भारी दिसतोय. आम्ही आता पटकन फिनिश करतो, संपवतो आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसह व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.